होते, ताई काही काळजी करू नका, सुप्रियाताई दोन ते तीन लाख मतांनी निवड मतांनी लीड घेतील आणि त्याच पुढे असतील. आमचं मत आम्ही फक्त तुतारीला देणार आहोत. काही कोणाच्या दमदाट्यांना आम्ही घाबरत नाही. तेव्हा कोणाचीही दादागिरी बारामतीमध्ये चालणार. भटकती आत्मा नाही. पवार साहेब म्हणजे तुमच्यासाठी तुम्ही जे दहा वर्षात काहीही करू शकला नाही, तुम्हाला पंतप्रधान पद मिळालं पण तुम्ही त्याच्यामध्ये काहीही केलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला काळजी आहे की ह्या देशाचा पंतप्रधान चांगला माणूस असावा. ते म्हणतात त्यांच्याकडे कोणी नाहीच आहे. तुमच्याकडे इंडिया आघाडीकडे कोण आहे? अहो मोदी साहेब, आमच्याकडे मोदी आहेत असं म्हणतात. त्यांना मला सांगायचंय, अहो हो मोदींचा चेहरा बघून बघून आमच्या आम्हाला कंटाळा आलेला आहे. हसरा चेहरा, पेट्रोल पंपावर गेला हसणारे मोदी, रेल्वे स्टेशनवर गेला हसणारे मोदी, एअरपोर्टवर गेला तर मोदींचा फोटो आपल्याला बघायला मिळतो. अहो एवढे लोक महागाईने पिचलेले आहेत, बेरोजगारीने कंटाळलेले आहेत आणि तुम्ही हसतायत. आता आम्हाला या हसऱ्या चेहऱ्याचा कंटाळा आलेला आहे. आम्हाला एक देशामध्ये असा पंतप्रधान पाहिजे जो लोकांचे प्रश्न सोडवू शकेल. फक्त अदानी आणि अंबानीला देश विकणारा माणूस नको आहे. म्हणून या निवडणुकांमध्ये सुप्रियाताई त्या फक्त आमच्यासाठी काम करतात. आमच्या मतदारसंघामधील प्रत्येक लोकांना आज मुली आता आम्ही शिकवतो, मोठ्या करतो, मुलांपेक्षाही पुढे जातात त्या मुली. त्यांना काय आयुष्यात शिकून सुद्धा फक्त लग्न करायचं नाहीये, त्यांना आपल्या खांद्यावर सगळ्या कुटुंबाची जबाबदारी घेण्याचं सामर्थ्य आहे आणि ते आमच्या सुप्रियाताईंकडनं आम्ही शिकलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला तुम्ही शिकवू नका की तुमची पुढे काय अवस्था होईल. तुम्ही पाच वेळा.